शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय पुन्हा एकदा आपण आता आपल्या लिंबूच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि हा 2.5 वर्षाचा कागदी लिंबू म्हणजे साई सरबती, देशी, पेपर लेमन जे काय आपण म्हणतो ते ही एकच व्हरायटी आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री रामचंद्र गवळी फौजी आहेत हे रिटायर. आता हे मुक्काम पोस्ट वडाचीवाडी हिवरे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणचे हे रहिवासी आहेत. आणि साहेबांनी एक गेले 15-20 दिवस आपला त्यांचा कॉन्टॅक्ट होत आहे. रोपांचं फायनल झाल्यानंतर आज त्यांनी बुकिंग दिलेलं आहे आणि आज लगेच आपण त्वरित रोपं लोडिंग करायला घेतलेली आहेत. शेतकऱ्यांना माल लवकरात लवकर पोचावा यासाठी आपण स्पेशल गाडी म्हटलं तरी त्यांची फक्त 150 रोपांसाठी स्पेशल गाडी केलेली आहे. 152-53 झाडं आहेत टोटल. त्यामध्ये लिंबूची काही झाडं आहेत, कागदी लिंबू मेन आहे आणि इतर झाडं त्यांनी मिक्स फळझाडं घरगुती खाण्यासाठी म्हणून अशी घेतलेली आहेत. आता फौजी हे रिटायर आहेत आणि शेतीकडे आता त्यांनी चांगल्या प्रकारे शेती करण्याचं नियोजन, त्यासाठी त्यांनी जवळजवळ 20-25 एकर क्षेत्र आहे त्यांचं. तर त्यामध्ये सर्व फळबाग लागवड करायची आहे. त्यासाठी सुरुवातीला हे अर्धा एक एकरचं क्षेत्र त्यांनी निवडलेलं आहे. बाकीमध्ये काही आपली पारंपरिक पिकं आहेत ती निघाल्यानंतर नियोजन करणार आहेत. आता सकाळी मित्रांनो टेक्निकल प्रॉब्लेममुळं आपल्याला एक व्हिडिओ बनवलेला सेव्ह करताना आला, तर त्यामध्ये आपण श्री संतोष शिंदे विद्यानगर शिंदे वस्तीवरचे आपले शिंदे मळ्यातले आहेत हे फलटणचे. तर ती फलटणसाठी आपण एक 100-150 झाडांसाठी गाडी भरली होती, तर त्यांचीसुद्धा आज आपण रोपं भरलेली आहेत. तर अशा पद्धतीनं आपण ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं भरतोय. आता शिंदे साहेब जे आहेत ते सुद्धा आपले एक महिना 1.5 महिना झाला आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते आणि आज रोजी त्यांनी सकाळी बुकिंग केलं. त्यांचंसुद्धा आपण एक बारकी गाडी 1.5 टनाचा माल होता त्यांचा, 1.5 टनाची जितो गाडी आपण भरून पाठवलेली आहे. आणि त्यानंतर आता गवळी साहेबांसाठी, आता फौजींसाठी आपण ही गाडीचं लोडिंग करतोय. बघू शकतोय की सकाळी जशी आपण 2.5 वर्षाची कागदी लिंबू किंवा आपण साई सरबती लिंबूची जी झाडं भरली होती तीच परत आपण आज परत फौजींसाठी भरत आहोत. आणि ही आता 2.5 वर्षाची झाडं आहेत. 2.5 वर्षाचं झाड लावल्यानंतर आपल्याला 1 ते 1.5 वर्षामध्येच फळ लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये जर आपलं बजेट कमी असेल तर आपण 1.5 वर्षाची रोपं पण लावू शकतोय. 1.5 वर्षाचं रोप लावल्यानंतर आपल्याला 2-2.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता बघू शकतो आपण शिंदेंसाठी इथली रोपं भरली होती, तर ते असं आपण रोपं भरल्यानंतर सिलेक्टेड रोपं घेऊन नंतर पट्टा लावलेला आहे व्यवस्थित असा. तर असं आपलं हे काम डेली चालू असतंय. रोपं खराब आपण किंवा हललेली मूळ लूज झालेली असतील किंवा काय रोपं उंचीला कमी असतील, वीक असतील तर ती घेत नाही. आता फक्त प्रॉब्लेम असा आहे की पाऊस अति झालेला आहे, तर लक्षात येत असेल आपल्याला की दररोज असा धोधो पाऊस पडतोय, त्यामुळं थोडंसं आपल्या ज्या पिशव्या आहेत त्या थोड्याशा लूज होतात, माती लूज होते.
तर यासाठी शेतकऱ्यांनी रोपाला न धरता पिशवीला धरून रोपं उतरायचे आहेत, कारण आता आपण इथं भरत असताना बघू शकतो अशा पद्धतीनं आपण लाईनवर काम करतोय, पिशवीला धरून रोप व्यवस्थित भरतोय. त्या पद्धतीनं आता शेतकऱ्यांनी पण पाठीमध्ये रोप भरून किंवा हातामध्ये व्यवस्थित पिशवी धरून रोप उतरायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे. आता आज ही गाडी प्रवास करून उद्या सकाळी फौजींच्या दारात जाणार आहे. त्यानंतर आपण पुढं फौजींच्या आधी आपण कोळे सांगोलामधले एक शेतकरी आहेत आपले जुने, त्यांच्यासाठी पण 50-60 झाडं भरलेली आहेत, तर ती येता येता आपण उतरणार आहे. कारण आज संध्याकाळी थोडंसं त्यांचं आउट स्टेशन असल्यामुळं रात्रीचं न जाता उद्या दुपारी दिवसाभरात ती गाडी खाली होणार आहे आणि ही सकाळ सकाळी उद्या गाडी खाली होणार आहे. आता मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि मित्रांनो, घरपोच सेवा बुकिंगनंतर 4 ते 8 दिवसात जास्तीत जास्त, आणि असं जर आपलं माल जर बऱ्यापैकी लोड असेल एक गाडीचा तर लगेच म्हटलं तरी आपल्याला रोपं घरपोच येतात. बघू शकतो आपण, आज आता रविवार आहे, आज दिनांक 29 जून 2025 रविवार आहे, तरीसुद्धा आपण सकाळी पेमेंट आल्या आल्या दोन्ही शेतकऱ्यांच्या गाडीचं नियोजन घेतलेलं आहे. शनिवार रविवार फुल गर्दी असते, पण शेतकऱ्यांना सर्व्हिस महत्त्वाची आहे, त्यासाठी सर्व हे आपण नियोजन देत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आता ही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधली माहिती आवडली असेल किंवा आपल्या आमच्या नर्सरी सर्व्हिस किंवा आमची नर्सरी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण डेली आपल्याला असे लाँग व्हिडिओ किंवा शॉर्ट बट स्वीट व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतात. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
हां, तुला मिळते.